नमस्कार, मी जितेंद्र सुधाकर बजाज. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या आजच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. एकीकडे तप्त उन्हात जीवाची काहिली होत असतानाच प्रचारसभांमुळे वातावरण चांगलेच तापू लागले आहे. अशा या वातावरणात पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रायगड रत्नागिरीत मतदानावर बहिष्कार, सरकारचे लक्ष वेधण्यासाठी ग्रामस्थ आक्रमक, भयमुक्त मतदानासाठी पोलिसांचे ठिकठिकाणी संचलन. रायगड मावळ मतदारसंघात मतदान यंत्रांची सरमिसळ प्रक्रिया पूर्ण आणि कल्याणमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला वाहनांचा विळखा. आता पाहूया सविस्तर बातम्या. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रशासनाकडून विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. अशातच रायगड जिल्ह्यातील चार गावे आणि रत्नागिरीतील तळे मसोबाची वाडी येथील ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा पवित्रा घेतला आहे. पेण तालुक्यातील जुई हब्बास येथील नागरिकांनी बेकायदा वाळू उपसा होत असल्याच्या तक्रारीकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी बहिष्काराचा निर्णय घेतला आहे. उरण तालुक्यातील चांजे येथील ग्रामस्थांनी खारफुटीवरील अतिक्रमण हटवण्यासाठी तर कर्जत तालुक्यातील भिसेगाव येथील नागरिकांनी आदिवासी विभागाच्या विविध योजनांचा लाभ मिळत नसल्याने बहिष्कार टाकला आहे आणि रसायनी येथील नागरिकांनी नागरी समस्या भेडसावत असल्याचे मतदानावर बहिष्कार टाकला आहे. दरम्यान खेड रत्नागिरी येथील तळे मसोबाची वाडी येथील नागरिकांनी रस्त्याचे काम पूर्ण न झाल्यास मतदान देखील करणार नाही अशी भूमिका घेतली आहे. रस्ता नाही तर मत नाही असा निर्धार तळे मसोबाची वाडी येथील मतदारांचा आहे. लोकसभा निवडणूक भयमुक्त वातावरणात व्हावी यासाठी ठिकठिकाणी पोलिसांचे संचलन सुरू आहे. नागरिकांनी निर्भयपणे मतदान करावे, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा, जनतेत सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी या उद्देशाने पोलिसांचे संचलन करण्यात येत आहे. वडखळ पोलीस ठाण्याच्या वतीने सशस्त्र पोलीस संचलन करण्यात आले. उपविभागीय पोलीस अधिकारी शिवाजी फडतळे यांच्या मार्गदर्शनाखाली वडखळ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गवई, पोलीस निरीक्षक पाटील यांच्यासह वडखळ पोलीस ठाणे अंमलदार आदींनी वडखळ शहरात संयुक्त संचलन केले.
रायगड आणि मावळ लोकसभा मतदारसंघातील सात विधानसभा मतदार संघनिहाय मतदान केंद्रानुसार E V M V V PAT यंत्राची प्रथम सरमिसळ जिल्हाधिकारी कार्यालयात करण्यात आली. ही प्रथमस्तरीय सरमिसळ प्रक्रिया निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पूर्ण झाल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णायक अधिकारी किशन जावळे यांनी दिली. रायगड जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी किशन जावळे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी स्नेहा उबाळे, उपजिल्हाधिकारी ज्ञानेश्वर खुटवड तसेच इतर वरिष्ठ अधिकारी आणि राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत निवडणूक आयोगाच्या देखरेखीखाली ऑनलाईन पद्धतीने ही सरमिसळ करण्यात आली. सागर डिजिटलवर बातमीपत्र सुरूच राहील, मात्र अल्पशा विश्रांतीनंतर.
थांबा थांबा थांबा, निघालात कुठे? लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि निघालात कुठे? मतदानाच्या दिवशी सुट्टी असल्यामुळे पर्यटन न करता मतदानाचा हक्क बजवा. ही संधी पाच वर्षातून एकदाच मिळते, तिचे सोने करा आणि योग्य उमेदवाराला निवडा.
सागर डिजिटलच्या बातमीपत्रात पुन्हा आपले स्वागत. माजी राज्यमंत्री मीनाक्षी पाटील यांचे नुकतेच निधन झाले. त्यानिमित्ताने पेझारी येथे त्यांच्या घरी जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाटील कुटुंबियांचे सांत्वन केले. दिवंगत मीनाक्षी पाटील यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आदरांजली वाहिली. यावेळी आमदार जयंत पाटील, पंडित पाटील, शेकाप जिल्हा चिटणीस ॲडव्होकेट आस्वाद पाटील आदी उपस्थित होते. कल्याण पश्चिमेकडील न्यायालयाला लागून असलेला महात्मा ज्योतिबा फुले यांचा अर्धपुतळा सध्या अनधिकृत पे अँड पार्किंगच्या विळख्यात अडकला आहे. यामुळे हा समाजसुधारक राष्ट्रपुरुषांचा अपमान नाही का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. एकोणीसशे त्रेसष्ट साली महात्मा ज्योतिबा फुले यांच्या या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. स्टेशन परिसरात हा पुतळा असल्याने येथे सतत वाहनांची वर्दळ असते. या चौकात इतकी वाहने पार्किंग केली आहेत की येथे पुतळा आहे हेच दिसत नाही. याकडे महापालिका प्रशासन, वाहतूक पोलीस आणि लोकप्रतिनिधी सोयीस्कर दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप येथील नागरिक करत आहेत. दरवर्षी मार्च एप्रिलमध्ये ओल्या काजूगराची आवक मुबलक होत असते. मुरुडच्या मार्केटमध्ये टपोरे ओले काजूगर दिसत असून शेकडा शंभर ते एकशे वीस रुपये दराने हे ओले काजूगर विक्री होताना दिसत आहेत. आदिवासी महिला ओले काजूगर विक्रीस घेऊन येत असून त्यांना यातून मोठा रोजगार मिळत आहे.
साधारणतः फेब्रुवारी महिन्यापासून ओल्या काजूगराचा हंगाम सुरू होतो. तो मे महिन्याच्या शेवटपर्यंत असतो. सुरुवातीला एकशे साठ ते एकशे ऐंशी शेकडा दर असणारे काजूगराचे दर हळूहळू खाली येतात. कोकणातील काजूगराची चव, महत्त्व आणि मागणी सातत्याने वाढत असल्याने रोजगार आणि उत्पन्नाचे मोठे स्रोत निर्माण होत आहे. या होत्या सागर डिजिटलच्या आजच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा भेटूया रात्री नऊ वाजता याच ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.